नमस्कार, मी सविता, किचन शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आपली आजची रेसिपी आहे वाटाण्याची भाजी. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी मी रोजच अपलोड करत असते. आता रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी भाजीसाठी मातीचं भांडं घेतलेलं आहे. मातीच्या भांड्यात कुठलीही भाजी केली तर त्याची चव काही वेगळीच असते. येथे मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरे, हिरव्या मिरचीचे तुकडे आणि कांदा ॲड करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये मी लसणाचे काप ॲड करून घेतलेले आहेत. त्यासोबतच आपल्याला कढीपत्ता, हळद आणि मीठ देखील ॲड करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पावडर मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. यामध्ये मी धने पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि काळा मसाला टाकून घेतलेला आहे. मसाले देखील आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. मसाले फ्राय झाल्यानंतर मी यामध्ये एक कापलेला टोमॅटो ॲड करून घेतलेला आहे. टोमॅटो देखील तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून झाल्यानंतर मी यामध्ये ताजे हिरवे वाटाणे ॲड करून घेतलेले आहेत. हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून एक वाफ देऊन घ्यायची आहे. वाफ देऊन झालेली आहे आणि मसाल्याला तेल देखील चांगलं सुटलेलं आहे. यानंतर मी यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करून घेतलेला आहे. शेंगदाणे जेवढे खमंग भाजून घ्याल तेवढी भाजीला चांगली टेस्ट येईल. शेंगदाण्याचा कूट देखील तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये गरम केलेलं पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि 10 ते 12 मिनिट भाजी शिजल्यानंतर आपली भाजी येथे तयार आहे. यानंतर मी कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.